एक किलो आठशे नव्वद ग्राम अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या आरोपी अनिल कुमार प्रजापती याला गुरुवारी सापळा रचून अटक करण्यात आली. पोलीस पथकानं याच गुन्ह्यात उत्तर प्रदेश जिल्हा प्रयागराज येथून अर्जुन कुमार प्रजापती तर नवी मुंबईतून श्यामबाबू सरोज अशा तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवले. ठाणे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकानं मिळालेल्या माहितीची खातरजमा करत पोलीस पथकानं अनिल कुमार श्रीमुखलाल प्रजापती, वयवर्ष बेचाळीस, राहणार रामूनगर, पाईपलाईन रोड, भिवंडी, ठाणे, हा मूळचा राहणार गाव दुसोती, पोस्ट सैदाबाद, तालुका हंडिया आणि जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याला त्याच्याकडून अंगझडतीत सतरा लाख वीस हजार रुपयांचा एक किलो सातशे वीस ग्रॅम अंमली पदार्थ चरस जप्त केला. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचा होता. पोलीस पथकानं अटक आरोपी अंमली पदार्थ विक्री करणारा अर्जुन कुमार जोखुलाल प्रजापती, राहणार गाव बिरगापूर, पोस्ट हनुमानगंज, तालुका फुलपूर, जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याच्या नावाचा उलगडा झाला. पोलीस पथकानं प्रयागराज जिल्ह्यात पोहोचून आरोपी अर्जुन कुमार याला गुरुवारी उत्तर प्रदेशातून अटक केली आहे. चौकशीत त्यानं त्याला आज हा अंमली पदार्थ श्यामबापू प्रल्हाद सरोज, राहणार नवी मुंबई नेरूळ परिसरात रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करणार आहे. तो मूळचा राहणारा हंडिया, जिल्हा प्रयागराज, उत्तर प्रदेश याला नवी मुंबई परिसरातून शुक्रवारी रोजी अटक करण्यात आली. सोमवारी रोजी पोलीस पथकानं त्याच्या नवी मुंबईतील घराची घडती झडती घेतल्यानंतर त्याच्या घरातून एक लाख सत्तर हजार एकशे सत्तर ग्रॅम चरस अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला. ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील शांतीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एनडीपीएस गुन्ह्यात अटक केलेल्या एका आरोपीच्या चौकशीतून पोलीस पथकानं अठरा लाख नव्वद हजारांचा अंमली पदार्थ चरस हा हस्तगत करत एकूण तीन आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले.